तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर या 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. अतिवृष्टी भरपाईची जी काही रक्कम आहे ते त्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये तुमचे जिल्हा व तुमचे नाव आहे की नाही कशा प्रकारे चेक करायचे आहे, तर DBTच्या माध्यमातून याची जे काही रक्कम आहे ते जमा होणार आहेत. तर याचा जो काही GR सुद्धा आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आपल्याकडं जो काही GR आलेला आहे, तर राज्यातील नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यातील अवेळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाचे नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे. तर GRची डेटसुद्धा तुम्ही इथं बघू शकता 5 सप्टेंबर 2024. त्यानंतर या GRमध्ये जे काही जिल्ह्यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आलेला आहे, तर अतिवृष्टी व पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे जे काही नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना अनुदान जे की याच्या माध्यमातून आता मिळणार आहे. एका हंगामात एका वेळेस ज्याप्रमाणे राज्यातील आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे तर त्याची यादीसुद्धा आलेली आहे. तर जे काही इथे निधीसुद्धा उपलब्ध झालेला आहे, तर इथं तुम्ही निधी बघू शकता. त्यानंतर इथं जे काही निधी देण्यात आलेला आहे, तर नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यातील अवेळी पावसामुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे तर त्यांना मदत म्हणून 307 कोटी 25 लक्ष 19 हजार फक्त इतकी जी काही रक्कम आहे ती इथं वितरित करण्यात येणार आहे व याची जे काही मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. तर आता आपण यामधले जे काही जिल्हे आहे ते पाहणार आहे. तर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या जिल्ह्यांची यादीसुद्धा बघायला मिळेल. तर आता आल्यानंतर तुम्ही बघू शकता 5 सप्टेंबर 2024. त्यानंतर इथं तुम्हाला कालावधीसुद्धा बघायला मिळेल. त्यानंतर बाधित क्षेत्र, बाधित शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर आता हे जो आपण पाहणार आहे अहमदनगर, त्यानंतर इथं आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये जे काही मेमध्ये आहे किती शेतकऱ्यांचे जे काही निधी आहे तिथं मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे सांगली, कोल्हापूर, खाली यायचं आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. तर हा जो आहे मे 2024मधला आहे. त्याचप्रमाणे खाली आल्यानंतर अमरावती विभाग, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड. तर हे जे काही पहिले आहे फेब्रुवारी, त्याच्यानंतर मार्च, त्याच्यानंतर एप्रिल. तर इथं तुम्ही जे काही क्षेत्र बाधित क्षेत्र आहे ते सुद्धा इथून चेक करू शकता. त्यानंतर इथं आहे लातूर, बीड, धाराशिव, त्यानंतर इथं तुम्हाला छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव वेगवेगळ्या विभागानुसार याचे जे काही टप्पे आहेत तिथं पाडण्यात आलेले आहे. त्यानंतर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, त्यानंतर गोंदिया आहे, त्यानंतर गडचिरोली आहे, भंडारा आहे, नागपूर आहे, गोंदिया आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इथं वर्धा दिसेल, गडचिरोली, नागपूर, भंडारा, भंडारा. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर ठाणे. त्यानंतर इथं जे काही निधी उपलब्ध झालेला आहे टोटल निधी तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर बाधित क्षेत्र जे की तुम्हाला वरे दाखवलेलं आहे, तर बाधित क्षेत्रांची जे काही संख्या आहे शेतकऱ्यांची ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर अशा प्रकारे जर तुम्हाला pik vima अधिक जमा झालेला नसेल, त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम, तर VK number टाकून तुम्ही तुमची जे काही kyc आहे केल्यानंतर भरपाईची रक्कमसुद्धा अधिक तुमच्या बँक खात्यात जमा झालेली नाही व कोणत्या कारणामुळे त्याची जे काही भरपाईची रक्कम आहे ते थांबलेली आहे हे पाहण्यासाठी त्याची जे पोर्टल आहे ते इथं आलेलं आहे. तर घरबसल्यासुद्धा तुम्ही चेक करू शकता VK number टाकून की तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते इथं का मिळालेले नाही. त्याचप्रमाणे नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीमध्ये जर तुम्हाला pik vimaसुद्धा मिळाला नसेल तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तक्रार करून कशाप्रकारे pik vima मिळवू शकता यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांनी तर आवाहन करण्यात आलेले आहे की त्यांनी ई पीक पाहणी, त्याचप्रमाणे ई पीक पाहणी क्षेत्रानुसारच तुम्हाला भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे. त्यानंतरच तुम्ही जे आहे लवकरात लवकर ई पीक पाहणी जर केलेली नसेल तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. त्यानंतर जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी खरीप पीक विम्यातील जे काही पिकं तुम्ही टाकलेले आहे व ते जर pik vima तुम्ही काढलेला असेल तर लगेच त्याची ऑनलाईन तक्रार करा, जेणेकरून भरपाईची रक्कम तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आता जे काही सर्व भरपाई, त्याचप्रमाणे pik vima असो, PM किसान, नमो शेतकरी, जे काही सर्व योजनेचे पैसे आहे ते DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर लवकरात लवकर चेक करून घ्या की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही. तर अशामध्ये भरपाईची जे काही रक्कम आहे टोटल योजनेचे पैसे त्या DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही, घरबसल्या तुम्ही आधारच्या साईटवरून जाऊन चेक करू शकता. व यावरती डिटेलमध्ये जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.